बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. शेतकऱ्यांचा लाडला सण पोळा अवघ्या काही दिवसांवर आला असून सणाच्या पार्श्वभूमीवर येवला शहरात व परिसरात मातीच्या तसेच पीओपीच्या बैलांची निर्मिती करण्यासाठी कारागीर दिवसरात्र व्यस्त झाले आहेत. मातीच्या बैलांशिवाय पोळा सण अपूर्ण मानला जातो. मातीचे बैल विकत घेण्याची प्रथा शतकानुशतकानुसार सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही येवल्यातील पारंपरिक कारागीर घराणे मोठ्या उत्साहाने हे बैल घडवत आहेत. सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या कामामध्ये बैलांना आकार देणे, त्यावर रंगकाम करणे, सुशोभित करणे अशी प्रक्रिया केली जाते.
आम्ही आम्ही पारंपरिक व्यवसाय आमचा मातीचे बैल बनवायचा. पण मग आता कसं मध्ये म्हणजे मातीचेच बैल बनवत होतो, पण आता पा पी ओ पीवरली बंदी उठवल्यामुळे यावर्षी वेगवेगळे आकर्षित असे आम्ही पी ओ पीचे बैल पण बनवलेत आहे. आणि डेकोरेशन चांगल्यापैकी डेकोरेशन वगैरे करून आता मला गिरायकाच्या आवडीनुसार सगळं तशा पद्धतीने आम्ही बनवलेत आहे. आणि डेकोरेशनचा मालाचा भाव वाढल्यामुळे आणि कच्च्या मालातही वाढ झाल्यामुळे ह्यावर्षी दरवर्षीप्रमाणे पंचवीस ते तीस रुपये हे नगामागे वाढलेले आहे. आमचा हा कसा पारंपरिक व्यवसाय आहे आणि या करायला आधी तीन ते चार महिने आधी तयारी करावी लागते. त्यामुळे आम्ही गिरायकाला सोयीनुसार सगळे मोठ्या छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत सगळं माल उपलब्ध करून दिला आहे.
आमचा हे पारंपरिक व्यवसाय असून आम्ही हे पंचवीस ते तीस वर्षापासून करीत आहोत. पोळा सण हा दोन चार दिवसावर येऊन ठेपलेला आहे आणि मातीचे बैल आम्ही बनवतो, पण यावर्षी पी ओ पीचे उठाव झाल्यामुळे आम्ही यावर्षी पी ओ पीचे आकर्षक बैल आम्ही लोकांसाठी आणणार आहोत. आम्ही झालर लावलेले, शेंगाला डे डेकोरेशन केलेले बैल यावर्षी आम्ही मार्केटमध्ये आणणार आहोत. तर हे प पोळा सणासाठी आम्ही हे बैल मार्केटमध्ये उपलब्ध करून देणार आहोत. कच्च्या मालाचा भाव वाढल्यामुळे आम्ही पंचवीस तीस रुपयांनी या नगामागं वाढ वाढणार आहे.
राहणार छत्रपती संभाजीनगर. आणि मला अशी माहिती मिळाली की येवला शहरामध्ये जगदाळे साहेबांकडं पी ओ पीचे आकर्षक बैल मिळतात आणि त्यांनी मागच्या वेळेस पण मी बघितलं होतं त्यांचं स्टेटस वगैरे आणि ते मला आवडले ते बैल. आणि आत्ता अक्षरशः बघितलं तर खूपच छान उत्कृष्ट प्रकारची डिझाईन कला वगैरे केलेली आहे त्यांनी आणि मला ते बैल खूप आवडले. आणि हा माल जर कधी मी छत्रपती संभाजीनगरमध्ये जर घेऊन गेलो त्याला खूप चांगल्या प्रकारचा मालाला रेट मिळेल आणि चांगला पैसा मिळेल मला. आणि हे आकर्षक बैल मी आज घेऊन जाणार आहोत.